नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलास पाटील यांचे अवैध धंदे करणारे माफियावर जोरदार सिकंजा करण्यात आला. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार HC Javanjal बन HC Varade 1970 NPC Sasane 2057 PC Bhojane 2309 PC Mankar 2228 PC हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहिती प्रमाणे चांदूर बिसवा येथे श्री कृपा कृषी केंद्र समोर एका टपरी आडोशाला शेख नफीस शेख हफीज, वय 37 वर्ष, राहणार चांदूर बिस्वा हे सार्वजनिक ठिकाणी पैशाच्या हार जितवर वरली मटका नावाचा जुगार खेळताना त्यांच्या ताब्यात नगदी 530 रु वरली मटका लिहिलेली चिठ्ठी की 00 रु 1 डॉट पिन की 5 रु असा एकूण 535 चा जुगार माल मिळाला मिळून आले. राखुंडे हॉटेल समोर चांदूर बिस्वा येथे एका टपरीच्या आडोशाला आरोपी नामे संजय वामन कठाडे, वय 50 वर्ष, राहणार चांदूर बिस्वा याचे ताब्यातून नगदी 960 रुपये वरली मटका अंक लिहिलेली चिठ्ठी किमती 00 रु 1 डॉट पिन किमती 05 रुपये असा एकूण 965 नमूद आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. 3 मिळाला माल. 1 देशी दारू टॅगोपच 90 mlच्या 10 नग शिश्या की अम पूर्णांक 400 सहस्त्रांश रु 2 एक वायरची थैली की अम 10 रु असा एकूण 410 रु चा मुद्देमाल. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद घ वेळी व ठिकाणी फिर्यादी यांना मिळालेल्या गुप्त खबरेवरून नमूद आरोपीवर प्रोव्ही रेड केली असता आरोपीचे कबजातून एक देशी दारू टैंगोपच 90 mlच्या 10 नग शिशा की अम पूर्णांक 400 सहस्त्रांश रु 2 एक वायरची थैली की अम 10 रु असा एकूण 410 रु चा मुद्देमाल मिळाला. नमूद मुद्देमापैकी सीए तपासणी करिता एक 90 mlची.